अबोली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता कोर्टामध्ये केस सुरू असते तेव्हा मात्र अबोली सांगू लागते की काका काकू निर्दोष आहे. त्यानंतर मात्र सुप्रियाचे वकील म्हणू लागतात की अंकुश शिंदे यांनी त्यांच्या वर्दीचा गैरउपयोग केलेला आहे आणि त्यांच्या वर्दीचा गैरउपयोग करून ते या काका काकूंना वाचवत आहे. तर मात्र अंकुश म्हणतो, अबोली काय बोलते आहे? दुसरीकडे मात्र आता अबोली भयंकर चिडते, तुम्हाला माहिती नाही का ते किती इन्स्पेक्टर किती व्यवस्थित काम करतात आणि याचा अंदाज तरी आहे का तुम्हाला? ते कधीही अशा चुकीच्या गोष्टी करत नाही, त्यांच्या विरोधात बोलताना शंभर वेळा तरी विचार करा, असं मात्र ती सांगत असते. तर तेव्हा मात्र समोरची वकील म्हणते की उगाचच मी काही बोलत नाही, माझ्याकडे पुरावे आहे. आणि असं म्हटल्यावर मात्र आता सगळ्यांना मोठा प्रश्न पडतो की यांनी काय पुरावे जमा केले आहे. मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र एका ठिकाणी अबोली जात असते तेव्हा तिथे एक बाई डोक्यावर पदर घेऊन भयंकर रडत असते. त्यामुळे अबोली तिथे जाते आणि ती विचारते, कोण आहात तुम्ही आणि का रडता आहे? त्यामुळे मात्र आता ती बाई डोक्यावरनं पदर काढते तर ती सुप्रिया असते आणि तिचा चेहरा मात्र भयानक झालेला असतो. तेव्हा अबोली विचारते, सुप्रिया तू? तर तेव्हा ती म्हणते, मी सुप्रिया नाही, मी पौर्णिमा आहे. तू माझ्या सासू सासऱ्यांना वाचवलं ना, आता मी तुझ्याचकडनं माझा बदला पूर्ण करणार आहे. आणि असं म्हणत मात्र आता पौर्णिमाचा आत्मा हा अबोलीच्या शरीरामध्ये प्रवेश करून तिचा बदला पूर्ण करण्याचा मोठा निर्णय घेते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.